आधी तिने नवऱ्याच्या डोक्यात किटली फोडली, नंतर त्याच किटलीच्या वायरने त्याला विजेचा धक्का दिला, तो शेवटचा श्वास घेईपर्यंत. आणि नंतर नवऱ्याचा मृतदेह समोर असतानाच त्या महिलेने आपल्या प्रियकरासोबत शारीरिक संबंध ठेवले. मंडळी, बिहारमधील समस्तीपूर येथील एक धक्कादायक घटना आता समोर आलेली आहे. जेव्हा नवऱ्याने आपल्या पत्नीला तिच्या प्रियकरासोबतच आक्षेपार्ह स्थितीत पाहिलं, तेव्हा त्याच्या पत्नीनं आणि तिच्या प्रियकरानं मिळून त्याचा निर्दयपणे खून केलाय. अगदी त्या मेरठची मुस्कान आणि इंदोरची सोनम या प्रकरणांनी आधीच देश हादरवला होता आणि आता हीच पाऊलवाट समस्तीपूरच्या या घटनेनेही घेतलेली आहे. बॉयफ्रेंडच्या नादात एका पतीचा जीव गेलाय, पण नेमकं झालं काय, कोण आहे ही आरोपी महिला आणि पोलिसांनी या प्रकरणात काय कारवाई केली, हे सगळं आपण जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Sonu आणि अस्मिताचं लग्न दोन हजार सतरामध्ये झालं होतं. आठ वर्षापासून दोघं सोबत होते. सोनू हा एक ऑटो चालक होता, तर अस्मिता घरकाम सांभाळायची आणि त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी अशी दोन अपत्यही होती. वरून पाहिलं हे दोघं एक आदर्श चौकोनी कुटुंब वाटायचं, पण प्रत्यक्षात मात्र त्यांचा संसार रोजच्या भांडणांनी भरलेला होता. सोनूला दारूची जबरदस्त सवय होती. तो सतत दारू पिऊनच घरी यायचा आणि त्यामुळे अस्मिता व सोनूमध्ये सतत वाद व्हायचे. घरातलं वातावरण नेहमीच तणावाचं हे असायचं आणि पण ह्या तणावाचं रूपांतर पुढे एका भयानक गुन्ह्यात होईल याची कल्पना कुणालाच नव्हती. सोनूचा मुलगा आणि मुलगी ही दोघंही शाळेत जायचे. अभ्यासात थोडं मागे पडत असल्याने सोनूने एक वर्षापूर्वी गावातल्या हरिओम झाला ट्युशनसाठी घरी बोलवलं. हरिओम हा अभ्यासात खूप हुशार होता. गावातल्या इतर मुलांनाही तो शिकवायचा आणि एकदा भेट झाली, बोलणं झालं आणि त्यानंतर हरिओमनं सोनूच्या त्या मुलांना दररोज घरी येऊन शिकवायला सुरुवात केली. पण घरात मात्र अभ्यास दुसराच सुरू होता. मंडळी, कुठल्याही नात्यात भांडण, रुसवेफुगवे हे होत असतात आणि सोनू आणि अस्मिताच्या नात्यातही असंच होतं. सततचे वाद, शिवाशाप आणि कधी कधी मारहाण सुद्धा. आणि ह्या सगळ्या एकूण घटनेला कंटाळून अस्मिता आता दुसरा एक आधार शोधू लागली होती आणि तो आधार तिला दुसरा तिसरा कोणी नाही तर हरिओम झाच देत होता. आणि हे सगळं होत असताना सोनूला याची किंचितही कल्पना नव्हती. अगदी दिवसभर सोनू ऑटोत काम करायचा, रात्री तो उशिरा यायचा, तेही दारूच्या नशेत. आणि याचाच फायदा घेत अस्मिता नेहमीसारखी मागच्या दरवाजाने हरिओमला घरात बोलवत होती. त्यांचं हे एक अवैध नातं आणि आता अगदी उघडपणे सुरू झालं होतं. पण एक दिवस सगळं बिनसल्यासारखं झालं. सोनूच्या मुलानं स्वतःच आपल्या आईला आणि ट्युशन शिक्षक हरिओमला अत्यंत आक्षेपार्ह स्थितीत पाहिलं आणि त्यानं ही सगळी माहिती थेट वडिलांना सांगितली. आता मात्र सोनूचं हे डोकं फिरलं. घरात पुन्हा वाद सुरू झाले, पण तरीही अस्मितानं हरिओम सोबतचं नातं तोडलं नाही. जेव्हा जेव्हा सोनू घरी नसायचा तेव्हा तेव्हा हरिओम मागच्या दारानं आत घुसत असे. पण लवकरच त्याच्या ह्या सततच्या भेटीतून मोठं कांड घडणार होतं. तारीख होती पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस. नेहमीसारखं त्या रात्रीही साडेबाराच्या सुमारास अस्मिता आपल्या बॉयफ्रेंड हरिओमसह खोलीत होती. ते दोघं खोलीत असताना सोनू कामावरून परत यायची एक वेळ झाली आणि याकडे त्या दोघांचे लक्ष नव्हतं. सोनू हा दारूच्या नशेत ई रिक्षा घेऊन घरी परतला आणि थेट आपल्या त्या खोलीत गेला. तिथेही त्याला स्वतःची बायको आणि हरिओम आक्षेपार्ह अवस्थेत दिसले. आता हे सगळं बघून चिडलेला झालेला सोनू थेट हरिओमवर तुटून पडला. पण सोनू नशेत असल्याचं पाहून हरिओमनं संधी साधली. त्यानं जवळच असलेली चहाची इलेक्ट्रिक किटली आणि त्याच्या डोक्यात घातली.
लाठ्या आणि त्या दांडक्यांनी सोनूला मारहाण केली. आता तो जवळपास बेशुद्ध पडला होता आणि मग किटलीच्या त्या वायरने मंडळी त्या हरिओमनं त्याचा गळा वळून खून केला. आता जोपर्यंत सोनू मरत नाही तोपर्यंत दोघं त्याला अत्यंत करंट देत राहिले आणि ह्या घटनेत सोनूचा मृत्यू झाला. आणि तो मेल्याचं कळताच हरिओम आणि अस्मिताने परत एकदा संबंध ठेवले आणि हरिओम आपल्या घरी निघून गेला आणि अस्मिता त्या खोलीत त्या सोनूच्या मृतदेहासमोर बसून राहिली. घटनेच्या वेळी सोनूचा चार वर्षाचा मुलगा आणि आपल्या तो आजीकडे म्हणजेच अस्मिताच्या आईकडे होता, तर त्यांची मुलगी दोन दिवसापूर्वीच आजीच्याकडून घरी परत आली होती. अगदी शुक्रवारी रात्री सोनूचा निर्घृण खून केल्यानंतर शनिवारी सकाळी अस्मिता उठली आणि सगळ्या परिसरात गोंधळ घालू लागली. सकाळी अस्मितानं अचानक आरडाओरड सुरू केली तेव्हा सोनूचे वडील टुनटुन झा धावत खोलीत आले. हे ऐकताच सोनूचे वडील टुनटुन झाला लगेच खोलीत घेऊन आले, पण तेव्हा जे आत गेले तेव्हा समोरचा तो प्रकार पाहून त्यांचा थरकापच उडाला. भिंतीवर रक्ताचे डाग होते, बिछाना सगळा रक्तानं भरलेला होता आणि सोनूचा मृतदेह जमिनीवर निश्चित पडलेला होता. डोळे सुजलेले, पाठीत मारहाण झाल्याचे ते वळ आणि टुनटुन झा यांना लगेच समजलं की हे करंट वगैरे काही नाही, सोनूचा खून झालेला आहे. त्यांनी लगेच पोलिसांना बोलवलं आणि पोलीस त्या चौकशीत अस्मिताचं सगळं कांड बाहेर आलं. आता सध्या अस्मिता पोलिसांच्या त्या ताब्यात आहे, तर हरिओम फरार आहे. मंडळी, एका स्त्रीचं परपुरुषाशी असलेलं नातं, त्यातली अतीव गुंतवणूक आणि त्या नात्याला आड आलेला नवरा, या सगळ्याचा शेवट इतका भयानक असेल याची कल्पना कोणीही केली नव्हती. आधी मुस्कान रस्तोगी, मग सोनम रघुवंशी आणि आता अस्मिता झा, ह्या तिन्ही घटनांनी देश परत एकदा हादरलेला आहे. पण मंडळी, तुमचं ह्या एकूण घटनेबाबत काय मत आहे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.